नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे वांग्याचे भरीत. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक भरताचं मोठं वांगं घेतलेलं आहे. हिरवे छोटे वांगे मिळतात ते पण घेऊ शकताय. तर आता इथे सुरीच्या मदतीने कट करून घेणार आहे. कट करण्याचं कारण वांगे किडके असतात, त्यामुळे चेक करून घ्यायचं आहे. तर आज या पद्धतीत चेक करून घेणार आहे वांग. आता आपलं वांग चेक करून घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं. गॅसवरती जाळी ठेवून हे वांग सर्व बाजूने भाजून घ्यायचं. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. चुलीवरती वांग छान भाजलं जातं, पण आता आपण इथे गॅसवरती चाळणी ठेवून छान भाजून घ्यायचं. आता हे भाजून झालेलं आहे. थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायचं. तर वांग्याची सगळी साल काढून घेत आहे. प्लेटमध्ये वांग काढून घेतलेलं आहे. चमच्याच्या मदतीने त्याला मॅश करून घ्यायचं. आता इथे मॅश करून झालेलं आहे, साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची. अर्धा चमचे जिरे टाकायचे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते टाकून घेत आहे. ते हलकंसं परतल्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकायचा. आता कांदा पटकन होण्यासाठी इथे तुम्ही किंचित मीठ पण वापरू शकताय, लवकर परतला जातो. तर याला व्यवस्थित परतून घ्यायचं. तर दोन तीन मिनिट परतून झाल्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचं. तर त्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट परतायचं. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेत आहे. तुम्ही इथे कांद्याची पात पण टाकू शकताय. चवीपुरते मीठ. मराठवाड्यामध्ये शक्यतो भरीत करते वेळेस काळा मसाला वापरतात, म्हणजेच काळं तिखट, ते घालून घेतलेलं आहे. आता मॅश केलेलं वांगं घालायचं, ते परतून घ्यायचं. वांगे चांगले परतल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. तर मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात सर्वच भाज्यावाला शेंगदाण्याचा कूट वापरला जातो. तर आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं. तर इथे एक ते दोन मिनिटच झाकायचं, जास्त झाकायचं नाही. तर आपलं वांग्याचं भरीत इथे तयार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाचा नैवेद्य रोडगा आणि वांग्याचं भरीत केलं जातं. आपण इथे कांद्याची पात टाकली नाही, पण टाकतात. तर हे भाकरीसोबत खूप खूप छान लागतं. मराठवाड्यामध्ये याच पद्धतीत वांग्याचं भरीत केलं जातं. ही एक पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी आहे. तर तुम्ही या पद्धतीनं नक्की करू शकताय. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.